सेक्शुअल release हा फार महत्वाचा भाग आहे. तर त्या संदर्भात जर जोडीदार नसेल तर सेल्फ सेक्स हा अत्यंत सेफ उपाय त्याच्यावरती उपलब्ध आहे. सेल्फ सेक्स म्हणजे काय, तर साध्या भाषेत मास्टरबेशन. सो मास्टरबेशन करत असताना त्या संदर्भातली प्राथमिक माहिती प्रत्येकालाच असते सर्वसाधारणपणे, असं आपण गृहीत धरूया. आणि जेव्हा मुलगा किंवा मुलगी वयात येत असतात तेव्हा कुतूहलापोटी आपल्या लैंगिक अवयवांना स्पर्श करणं यातनं त्याची सुरुवात होते आणि हळूहळू सेक्शुअल gratification पर्यंत प्रत्येक व्यक्ती सर्वसाधारणपणे पोहोचत असते. तरी पण यामध्ये ज्या काही तांत्रिक बाबी आहेत किंवा काही गोष्टी ज्याची काळजी घेतली पाहिजे किंवा काय पद्धतीने किंवा काय फ्रिक्वेन्सीने मास्टरबेशन केलं पाहिजे या सगळ्या संदर्भात तुम्हाला सल्ला हवा असेल तर त्याचं कन्सल्टेशन नक्की घ्या. दुसरं महत्वाचं म्हणजे मास्टरबेशन मधनं ॲडिक्शन निर्माण होऊ शकतं का अशी शंका अनेकांना वाटते. तर तुम्ही ते व्यवस्थित पद्धतीने जर केलं आणि सेक्शुअल release पुरतंच जर ते मर्यादित असेल, तेवढ्या सेक्शुअल release नंतर येणारा जो आनंद आहे तेवढ्या पुरतंच ते मर्यादित असेल तर त्यातनं ॲडिक्शन होण्याची शक्यता खरं तर नसते. दुसरी एक भीती यामध्ये अशी असते की जर मास्टरबेशनची सवय झाली तर जोडीदार जेव्हा असेल तेव्हा लैंगिक आनंद जोडीदारासोबत घेण्यापेक्षा कदाचित तो मास्टरबेशन मधनच जास्त यायला त्याची सुरुवात होईल का आणि लैंगिक संबंध अवॉइड केले जातील का, तर तसंही ते घडत नाही. परंतु ते का, कसं, हे सगळं तुम्ही वैयक्तिकरित्या व्यक्तिगत लेवलला तुम्ही समजावून घ्या. त्यासाठी कुठल्याही जवळपासच्या तज्ज्ञांना जाऊन भेटा. या संदर्भातले सुद्धा सखोल व्हिडिओज आपल्या युट्यूब चॅनलवरती आहेत आणि ते नक्की बघा. तुम्हाला या संदर्भात काही मार्गदर्शन हवं असेल तर नक्की भेटा. धन्यवाद.